Bhadgaon तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने सर्वत्र पाणीच पाणी झालेले पाहावयास मिळाले. त्यामुळे बरीच दुकाने, कॉम्प्लेक्स, शाळा, रस्ते हे पाण्याखाली आलेले होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान भडगावकरांना सहन करावे लागले. शेती पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले तालुक्याभरात दिसून आले. या सर्वच परिस्थितीचा आढावा घेऊन तो आपल्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादीने सर्वच भागांसह शेतीच्या बांधावर प्रत्यक्ष जाऊन आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी एक वाजे दरम्यान पाहणी केली. संपूर्ण सत्य परिस्थिती वरिष्ठांना कथन करण्यात येऊन लवकरात लवकर आर्थिक नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठीचे प्रयत्न करणार असल्याचे राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. यावेळी राष्ट्रवादी जिल्हा कार्याध्यक्ष योगेश देसले, माजी तालुका अध्यक्ष हर्षल पाटील, पक्षाचे तालुका अध्यक्ष अनिल पाटील, शहराध्यक्ष रवींद्र महाजन, शहर कार्याध्यक्ष रमेश शिरसाट, युवक तालुका अध्यक्ष भूषण सोनवणे, युवक शहराध्यक्ष आकाश कंखरे, सामाजिक न्यायाचे तालुका अध्यक्ष बुधाभाऊ म्हस्के, ओबीसी शहराध्यक्ष योगेश महाजन यांच्यासह पदाधिकारी व शेतकरी वर्ग यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होता.
गेल्या दोन दिवसापूर्वी जे अतिवृष्टीने Bhadgaon शहरात व तालुक्यात जे नुकसान झालं त्या संदर्भात आपण पाहणी करत आहात, तर नेमकं आपण कुठे कुठे पाहणी केली व अ, त्यात आपण काय अ, शासनाला काय अ, क- कळवू इच्छिता?
गेल्या दोन दिवसापूर्वी भडगावमध्ये जी अतिवृष्टी झाली, Bhadgaon असेल किंवा भडगावच्या परिसरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये अ, ना- नाल्याचं पाणी Bhadgaon शहरामध्ये या ठिकाणी <clears throat> परिसरामध्ये घुसलेलं होतं आणि त्याच्यामुळे भडगावचे काही कॉम्प्लेक्स आहेत, अ, न्यायालयाच्या समोरचे असतील, ब- त्याच्या पलीकडे असतील, बाजारपेठचा एरिया असेल, त्याच्यामध्ये जे पाणी घुसलं, अनेक वकील बांधवांचे अ, जे ऑफिसेस आहेत ते ऑफिसेस त्याच्यामध्ये बुडाली, त्यांचे कागदपत्र, त्यांचे अनेक डॉक्युमेंट्स आहेत, ते सगळे त्याच्यामध्ये ब- ते डॉक्युमेंट्स ओले झालेले आहेत आणि काही डॉक्युमेंट्स आता कामात येणार नाही अशा प्रकारचे झालेले आहेत. त्याच्या त्या डॉक्युमेंट्समध्ये अनेक लोकांचे खरेदी खतं, कोणाचे मृत्यूपत्र असतील, कोणाचे अनेक वेगवेगळ्या प्रकारची कागदपत्र आहेत, त्याच्या त्या कागदपत्रांचं देखील त्या अ, आमच्या वकील बांधवांच्या ऑफिसेसमध्ये नुकसान झालेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही आदर्श कन्या शाळा जी आहे, ज्याला सर्वात मोठा फटका या ठिकाणी बसला, त्या आदर्श कन्या शाळेमध्ये जिथे वन- मुलींचं वसतिगृह आहे त्या वसतिगृहामध्ये मुलींसाठी ठेवलेलं धान्य आणि किराणा याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याचबरोबर शाळेतले जे डॉक्युमेंट्स असतात विद्यार्थ्यांचे, नोट्स असतील, त्यांचे पेपर्स असतील, मार्कशीट असतील, कोणाची एल सी, अशा प्रकारच्या डॉक्युमेंटचं देखील या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. इंग्लिश मीडियममध्ये आम्ही आता बघितलं त्या ठिकाणी देखील पाणी अ, होतं मोठ्या प्रमाणात. तसंच या आदर्श कन्या शाळेची एक भिंत आहे, त्या भिंतीचं काम अपूर्ण राहिलेलं आहे. ती भिंतीचं काम जर पूर्ण झालेलं असतं तर कदाचित हे पाणी इकडे येऊ शकलं नसतं. परंतु आता आमची आम्ही शासनामध्ये आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आमची विनंती अशी राहील की विद्यार्थ्यांचं आरोग्य आणि विद्यार्थ्यांना यापुढे कुठल्याही प्रकारचा इथे धोका होऊ नये, त्या अनुषंगानं आमच्या Bhadgaon तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं एक निवेदन आम्ही दादांना देऊ आणि या भिंतीचं काम देखील पूर्ण करू. तसेच आम्ही कोठली, कनाशी, लोणपिराचे आणि विविध भागातला या ठिकाणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधून दौरा केला. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. ही कधीही न भरून निघणारी भरपाई आहे. म्हणजे आपण पिकाचं नुकसान झालं समजू शकतो, परंतु माती सकट म- शेतातली माती वाहून खडकाळ जमीन दिसायला लागलेली आहे. म्हणजे आजचं पीक तर त्याच्या त्याच्या हातातलं गेलेलं आहे, परंतु येणाऱ्या काळात जो ते पीक आपल्या आपल्यासाठी घेणार होता शेतकरी, त्या पिकाचं उत्पादन घेऊ इच्छित होता, पण त्या उत्पादनाला देखील शेत आता शेतकरीकडे राहिलेलं नाही. सरकारने सरसकट आणि अ, पंचनामे करून कालच अजितदादांशी माझी ज्यावेळेस सकाळी चर्चा झाली की जळगाव जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे, दादांनी सांगितलं की आपण आज कॅबिनेटला मोठा निर्णय सगळ्यांना म- मदत करण्याच्या संदर्भात घेणार आहोत आणि जिथं जिथं म- नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचे पंचनामे करून प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करणार आहोत, असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजितदादांनी यावेळी दिलेलं आहे.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.